मेन राजाराममध्ये झिम्मा फुगडी गौरी गीत गायन उत्साहात संपन्न. कोल्हापूर येथील जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोल्हापूर या प्रशालेत कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या मुलींसाठी सांस्कृतिक परंपरेचं जतन करण्यासाठी झिम्मा फुगडी, गौरी गीते, उखाणे म्हणणे यांसारखे विविध खेळ घेण्यात आले. हे खेळ महिलांच्या शारीरिक चपळतेसाठी, तणावमुक्तीसाठी, शारीरिक, मानसिक, भावनिक निरोगी सदृढ आरोग्यासाठी आवश्यक आहे. तसेच या खेळांमुळे मुली एकत्र येऊन सामाजिक वातावरण सलोख्याचे, एकमेकांशी संवाद साधण्यासाठी, दैनंदिन कामातील कंटाळा दूर होऊन तणावमुक्त जीवन प्रसन्नपणे जगता येते. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेमुळे आनंदी व उत्साही बनते. या सात्विक हेतूनं मेन राजाराम कॉलेजच्या विद्यार्थिनींनी गौरी गीते, झिम्मा फुगडी, उखाणे, वेगवेगळी कोडी घालणे असं विविध खेळात सहभागी झाल्या. आपल्या संस्कृतीचं दर्शन त्यांच्या या पारंपरिक खेळातून दिसून आले. या उपक्रमात सर्व मुली सकारात्मक सहभागी झाल्या. त्यांना प्रेरणा, प्रोत्साहन प्राचार्य डॉक्टर गजानन खाडे, उपप्राचार्य प्राध्यापक वनिता खडके, प्राध्यापक सुषमा पाटील, प्राध्यापक अयोध्या धुमाळ, प्राध्यापक दीपा लोहार, प्राध्यापक रेश्मा पाटील, प्राध्यापक प्रमिला मळगे तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी केले. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क कोल्हापूर. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.